नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या 10 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. होय, जर तुम्ही धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी 2022चा खरीप पीक विमा 232 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. होय, 25 जानेवारीच्या आत ही रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. याच्यामुळे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, जिल्हा अधिकाऱ्याच्या कारवाईनंतर कंपनीने पैसे देण्याचे मान्य केले आहे. 25 जानेवारी 2024पर्यंत सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावर त्यांची रक्कम वर्ग करण्याचेही जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले आहे. त्याप्रमाणे 2022मधील पीक विमा शेतकऱ्यांना मिळेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसंच म्हणजेच केवळ या ठिकाणी आता शेतकऱ्यांसाठी 10 दिवस राहिलेले आहेत. 10 दिवसाच्या आत पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.